गरोदरपणात ग्लासभर दूध पिल्याने कॅल्शियमची गरज भासते का? तर अजिबात नाही. गरोदरपणात आई आणि बाळाला कॅल्शियमची भरपूर जास्त प्रमाणात गरज असते. जर गरोदरपणात कॅल्शियमची कमी असेल तर आईला उच्च दाबाचा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर बाळाच्या जन्मापूर्वीच बाळाचं वजन हे कमी राहू शकतं. बाळाचे दात आणि बाळाची हाडं मजबूतीसाठी कॅल्शियम हे महत्त्वाचं असतं. त्यामुळे गरोदरपणात कॅल्शियम वाढवण्यासाठी रोजच्या आहारामध्ये पालक, बदाम, चीज, दही, दूध, त्याचबरोबर सायट्रिक फ्रुट्स लाईक संत्री, मोसंबी, किवी, स्ट्रॉबेरी यासारखे सुद्धा फळं खाल्ली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजेच कॅल्शियम वाढवायचं आहे म्हणून फक्त कॅल्शियमयुक्त आहार घेऊन उपयोगाचा नाहीये, तर त्यासाठी तुमच्या शरीरात व्हिटॅमिन डी सुद्धा योग्य प्रमाणात असणं गरजेचं आहे. कारण व्हिटॅमिन डी हे कॅल्शियम शरीरात शोषून घेतं. त्यामुळे तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन डी योग्य प्रमाणात असेल तरच कॅल्शियम शोषलं जाईल आणि कॅल्शियम तुमच्या शरीरात योग्य प्रमाणात राहील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.